हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर ह्या पाच बोटाच्या रांगोळी क्लासमध्ये आपण पाच बोटांच्या रांगोळीसाठी लागणारे जे बेसिक शेप आहेत ते आपण यापूर्वी शिकलो होतो. तर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला आणि उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शृंखला शिकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला हाफ सर्कलची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, कारण हाफ सर्कलपासूनच आपण शृंखला काढायला शिकणार आहोत. तर बघा, इथे मी हाफ सर्कल काढला आहे. तर शृंखला काढताना काय करायचं आहे, हाफ सर्कल जिथे आपण पूर्ण इथे कंप्लीट करतो, लाईनला चिटकवतो, तर शृंखला काढताना तो आपल्याला न चिटकवता तो आतमधल्या साईडला आपल्याला वळवायचा आहे या पद्धतीने. तर ह्या साईडला मी असा आतल्या साईडला टर्न घेतलेला आहे. तर अशी शृंखला आपली तयार होती. हा शृंखलाचा शेप आहे आणि हा शेप आपण क्रमाक्रमाने यूज केला, म्हणजे हा शेप आपण रिपीट केला तर ती शृंखला तयार होते. तर बघा, आता इथे मी ह्या साईडनी टर्न म्हणजे ह्या साईडनी ते शृंखलेचं तोंड आहे. आता दुसऱ्या लाईनमध्ये प्रॅक्टिस करताना आपण ह्या शृंखलेचं तोंड अपोजिट साईडला करणार आहोत. आणि शृंखलेची प्रॅक्टिस करताना ही नेहमी अशी दोन लाईनमध्ये सुरुवातीला करायची आहे. जेव्हा तुम्हाला शृंखला काढायला व्यवस्थित जमणार आहे तेव्हा तुम्ही डायरेक्टली काढू शकता, पण सुरुवातीला प्रॅक्टिस करताना आपल्याला शृंखला ही अशा दोन लाईनमध्येच काढायला शिकायची आहे. तर बघा, आता मी ह्याचे जे तोंड आहे ते अपोजिट साईडला केले आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आजकाल आपण पाहतो की बऱ्याच प्रमाणामध्ये शृंखलेचा वापर करून गालीचा रांगोळी काढली जाते आणि एक मोठा गालीचा काढून त्यामध्ये आपण ही शृंखला काढली तर खूपच छान दिसते. तर बघा, आता आपण शृंखलाच काढणार आहोत, पण थोडासा वेगळा प्रकार आहे ह्याचा. बेसिक आत्ता जे आपण शृंखला शिकलो आहोत तेच काढायचं आहे शेप, पण आपल्याला काय करायचं आहे, आता इथून जिथे आपण आतमध्ये एंड केला होता तिथून आपल्याला पुन्हा बॅकला जायचं आहे, परत मागे जायचं आहे ह्या पद्धतीने. तर ही शृंखला परत आपल्याला काढायची आहे. हा शेप रिपीट करायचा आहे. बघा, आतमध्ये टर्न घ्यायचा आहे आणि पुन्हा परत मागे यायचं आहे आणि सुरुवातीला पुन्हा तो जॉईन करायचा आहे. तर आता दुसऱ्या अपोजिट साईडने तोंड करून आपण हा शेप काढणार आहोत. तर असा मी हाफ सर्कलसारखा शेप घेतला आहे, आतमध्ये टर्न घेतला आहे आणि त्याला रिपीट परत मागे घेतला आहे.
तर असेच तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे आणि जेव्हा आपल्याला हा शेप आपल्याला व्यवस्थित काढता येईल आपल्याला तेव्हा डायरेक्ट शृंखला काढायची आहे. आता आपण ते सुद्धा पाहूयात. तर सुरुवातीला तुम्हाला हे शेप समजले असेल तर तुम्ही ह्याची प्रॅक्टिस करा. तर आता बघूया आपण डायरेक्ट शृंखला कशी काढायची ते. इथे मी हा शेप काढून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती जो आहे तो अपोजिट डायरेक्शनला करून हा शेप काढत आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला शेप काढायचे आहे. तर तुम्ही असं क्रमक्रमाने काढत गेले तर तुमची शृंखला तयार होती. तर इथे पाहू शकता तुम्ही, फक्त एका शेपपासून आपण किती छान वेलीसारखा आकार तयार केलेला आहे. आता इथे सिंगलवाले जे शृंखला आहे ते दाखवते. तर सुरुवातीला तुम्ही ही सिंगल टाईपची जी शृंखला आहे ना त्याचीच प्रॅक्टिस करा आणि जेव्हा तुम्हाला सिंगलवाला शेप चांगला जमायला लागेल त्यानंतर तुम्ही ही आतमध्ये टर्न घेतलेली म्हणजे ही डबल साईडची जी शृंखला आहे जी आपण पहिले काढली ती काढायला प्रॅक्टिस करा. तर अशा पद्धतीची रांगोळी आपण बघा पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती किंवा बॉर्डर रांगोळी म्हणून सुद्धा काढू शकतो. तर आता आपण ह्या शृंखलापासूनच बॉर्डर रांगोळी कशी काढायची आहे ते सुद्धा पाहूया. तर ही ते शृंखला तयार झालेली आहे. इथे मी त्याला इथे डॉट डॉट देत आहे, बिंदू देत आहे.
तर इथे एकाच डायरेक्शननी मी ह्या शृंखला काढलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हे तुरे काढले आहेत. आता एका साईडनी तुरे काढणार आहेत आणि दुसऱ्या साईडनी मी डॉट देणार आहेत. तर ही सुद्धा एक सोपी आणि सुंदर अशी बॉर्डर रांगोळी आपली तयार झालेली आहे. आता आपण ह्या शेपचा यूज करून एक छोटीशी रांगोळी काढूयात. बघा, मी त्यासाठी काय केलं आहे, एक सर्कल काढलेला आहे आणि सर्कलच्या बाजूला जे आहेत ते मी हा शृंखलेसारखा शेप काढणार आहे. तर फक्त हा शृंखलेचा शेप वापरून आपण छोटीशी गालीच्या रांगोळी काढत आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुरे आणि तुऱ्याचे प्रकार पाहणार आहोत. तर पुढचा जो येणारा व्हिडिओ आहे तो मिस करू नका आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओतला तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, अशा प्रकारे मी इथं हा शृंखलेचा शेप दिलेला आहे आणि ह्याच्या भोवतीच मी अशा प्रकारची डिझाईन काढत आहे. आणि आता मी ह्याला तुऱ्यासारखा शेप देत आहे आणि मध्ये ओम काढलेला आहे. तर बघा, अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी शेपमध्ये, कमी शेपचा वापर करून आपला हा छोटासा आणि सुंदर गालिचा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, see you again.